पारनेर तालुक्याच्या पाणी प्रश्नावर वेळोवेळी यापूर्वी मागण्या करूनही कोणतीच कारवाई न झाल्यामुळे पारनेर येथे महाराष्ट्र भूमिपुत्र शेतकरी संघटनेने तालुक्याचा जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न सुटावा यासाठी उपोषणाचे हत्यार उपासले आहे. सहकाऱ्यांसह पारनेर तहसील मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता उपोषणाला बसले आहेत. पश्चिम वाहिन्यांचे अतिरिक्त वाहून जाणारे पाणी वळवून नगर जिल्ह्यातील दुष्काळी भागाला देण्यात यावे. कान्हूर पठार, पुणेवाडी, जातेगाव, राळेगण सिद्धी, शहाजापूर उपसा सिंचन योजनेला मान्यता देऊन कार्यान्वित करण्यात याव्या. डिंभे मणिकडोह बोगद्याचे काम त्वरित सुरू करण्यात यावे. अटीशर्ती न लावता शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती द्या. नियमित कर्जदारांना प्रोत्साहनपर देण्यात येणारे 50,000चे अनुदान ठराविक शेतकऱ्यांना मिळेल, उर्वरित शेतकऱ्यांना ते मिळावे. यासंबंधीच्या मागण्या भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या आहेत. पारनेर येथे भूमिपुत्र शेतकरी संघटनेने उपोषण सुरू केले. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाडेकर, अशोक आंधळे, अविनाश देशमुख, भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष मनोज तामखेडे, अरुण बेलकर, अन्सर पटेल, अनिल सोबले, संतोष वाबळे, आबास इनामदार, SL Dubey sir, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते वसंत शिंदे, नंदू साळवे, रघुनाथ मांडगे, दादू जांभळकर, निवृत्ती कासुटे, संजय भोर, पोपट डेरेकर, भावेश गायकवाड, वैभव साळवे, अजित साळवे आदी कार्यकर्ते पाणी प्रश्नासंदर्भात पारनेर तहसील कार्यालयावरती उपोषणाला बसले आहेत. पारनेर तालुक्याच्या ATMC पाण्याचा प्रश्न गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. या प्रश्नावरती तालुक्यात राजकारण केले जाते, परंतु कोणीही लोकप्रतिनिधी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करताना दिसत नाही. दुष्काळी पारनेर तालुक्याचा पाणी प्रश्न सुटला पाहिजे. या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीने पारनेर तहसीलवरती आमरण उपोषणास बसलो आहोत, असे भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष संतोष वाडेकर यांनी सांगितले.
आज पारनेर तालुक्यामध्ये शेतकरी भूमिपुत्र संघटनेच्या माध्यमातून जे पठार भागामध्ये गेली 50 वर्ष शेतकऱ्यांना झुलत ठेवणाऱ्या सरकारचा प्रथमतः मी निषेध करतो आणि सरकारला कुठेतरी जाग यावी आणि म्हणून आपल्या शेजाराहून पारनेर तालुक्याचे 5-6 गावं आहेत, त्या 5-6 गावामधूनच कॅनल जातो आहे. अतिशय शासनाला सोप्या पद्धतीनं पठार भागावरती पाणी नियोजित केलं तर अतिशय कमी पैशामध्ये ती योजना पार पाडू शकते, परंतु राजकीय पुढाऱ्यांची याच्यामध्ये इच्छाशक्ती दिसून येत नाही आणि म्हणून आज भूमिपुत्र संघटना उपोषणासाठी बसत असून जोपर्यंत न्याय मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि काही ठिकाणी अत्यल्प पाऊस झाल्यामुळं शेतीमध्ये अतिशय उत्पन्नाची घट झाल्यामुळं शेतकऱ्यांना सर्वप्रथम सरसकट कर्जमाफी मिळावी अशी शासनाला शासन दरबारी आम्ही या आंदोलनामार्फत जाहीर निषेध मागणी करत आहोत.
गेली 50 वर्षापासून पारनेर तालुक्याच्या दुष्काळी पट्ट्याची जी मागणी आहे, या दुष्काळी भागाला, कान्हूर पठार भागाला हक्काचं पाणी मिळालं पाहिजे. आपण पाहतोय कुकडी प्रकल्पाची जी निर्मिती झाली ती फक्त नगर जिल्हा, सोलापूर आणि पुणे जिल्ह्यातील दुष्काळी गावांना पाणी मिळावं सिंचनासाठी आणि पिण्यासाठी याच्यासाठी निर्मिती झाली. पण जवळपास 40 वर्ष झाले अद्यापपर्यंत म्हणजे ज्या योजना कान्हूर पठार उपसा सिंचन असेल, जातेगाव असेल, राळेगण सिद्धी असेल, म्हणजे ती शासन दप्तरी नोंद आहे, पण अद्यापपर्यंत त्यांना साधी मान्यता सुद्धा मिळाली नाही. हा मुद्दा पाण्याचा फक्त केवळ राजकारणापुरताच वापरला जातोय, कारण निवडणुका आल्या की फक्त त्याच्यावरच निवडणुका होतात, पण प्रत्यक्षात कृतीतून कोणीही अद्यापपर्यंत याच्यावर काही कुठलंही काम केलेलं नाही. एवढ्या घोषणा केल्या, अजितदादांनी घोषणा केल्या, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केल्या, पण अद्याप एक थेंबही या पारनेर तालुक्याला मिळालेला नाही. म्हणजे यांच्यावरला आता सगळ्या शेतकऱ्यांचा विश्वास उडालेला आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि तालुक्यातील गावातील शेतकरी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. तसेच अजून एक मागणी आहे कर्जमाफीची. 2017 साली देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफी दिली, त्याच्यानंतर ठाकरे सरकारने कर्जमाफी दिली, पण यांच्या अटी शर्तीमुळे बरेचसे शेतकरी वंचित राहिले. त्यानंतर आता यांनी प्रोत्साहनपर 50,000 रुपये जाहीर केले, पण तेही ठराविक शेतकऱ्यांनाच मिळाले. म्हणजे उर्वरित जे शेतकरी वंचित आहेत त्यांनाही मिळाले पाहिजे. या प्रमुख दोन मागण्या घेऊन आम्ही आज या ठिकाणी बसलेलो आहोत. जोपर्यंत ह्या मागण्यांवर ठोस असं काहीतरी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
आम्ही कॉलेज जीवनामध्ये असता होतो तेव्हापासून आम्ही या कुकडी प्रश्नाच्या बद्दल ऐकत आहोत, पण अद्यापही हा प्रश्न सुटला नाही. ॲक्च्युली ह्या प्रश्नामुळे अतिशय इथला शेतकरी देशोधडी लागलेला आहे. इथला एकाही शेतकऱ्याचा सातबारा तुम्हाला कोरा मिळणार नाही. जेव्हा शेतकरी कांद्याचं पीक घेतो, शेवटचं याचं पीक एका पाण्यावरनं जातं, तो शेवटी कुठला तरी बोर घेतो, त्याच्यामध्ये पैसे घालतो, त्याला बोरलाही पाणी लागत नाही आणि कांदे येत नाही. त्यामुळे हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. आमची कळकळीची शासनाला विनंती आहे याची ह्या प्रश्नावर तड लावावी आणि लवकरात हा प्रश्न सोडवावा, अन्यथा आम्ही अतिशय मोठं असं उग्र आंदोलन करणार आहोत.